आपण पोहोचलो आहे संत नामदेव महाराज नरसी या मंदिरात. नरसी हे गाव संत नामदेव महाराजांचे जन्मस्थान आहे. इथे बरेचसे दुकानं आहे. हा मंदिर परिसर आहे. हे छान गेट आहे. नरसी हे गाव हिंगोलीपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. हा पहा मंदिराचा फ्रंट व्ह्यू. पहिली पायरी संत नामदेव महाराज नरसी यांच्या मंदिराची श्री काशीराम महाराज यांच्या नावाने आहे. सुंदर असं मंदिर आहे. हा घुमट. आणि नामदेव महाराजांची मूर्ती. आजूबाजूला विठ्ठल रुक्माई आहे. खाली जी आहे ती जुनी मूर्ती आहे आणि आता ही नवीन केलेली मूर्ती आहे. आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. हा मंदिराचा कळस व त्यावर फडकणारा भगवा झेंडा. मंदिराचं प्रांगण हे प्रशस्त आहे. इथे 24 तास वीणावादन चालू असतो. या मंदिरात रोज संध्याकाळी 5 वाजता हरिपाठ होतो. हे छोटे छोटे विद्यार्थी आहे. राहायची, निवासाची यांची इथे व्यवस्था देखील आहे.
ही मंदिराची डावी बाजू आहे. ही कयाधू नदी आहे. आता या नदीला पाणी नाही आहे. कयाधू नदीच्या काठावर वसलेले मंदिर. मंदिराची आणखी एक विशेषता अशी आहे, फार पूर्वीची गोष्ट आहे, इथे टेंबेस्वामी महाराजांनी चातुर्मास देखील केलेला आहे. व या नरसी नामदेव मंदिराचं सगळ्यात अजून एक महत्त्व असं आहे की या चातुर्मासात जी करुणात्रिपदी आहे, की आपण त्याला करुणात्रिपदी त्रिपदी म्हणतो, त्याची रचना त्यांनी इथे केलेली आहे. रोज सायंकाळी प्रत्येक दत्त मंदिरात दत्तभक्त जी करुणात्रिपदी म्हणतात त्याची रचना या मंदिरात झालेली आहे.